आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 5722 पिशवी कांदा आवक झाली. बाजारभाव फुल गोळे कांदे काही वकले निवडक 230 ते 250 रुपये, 230 ते 250 रुपये असे निवडे काही गोळे कांदे विकले गेले, तर गोळे कांदे 190 ते 230 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. कांदे सुपर 150 ते 230 रुपये, 220 रुपयापर्यंत सुपर कांदे 150 ते 220 रुपयापर्यंत विकले गेले. गोल्टा गोल्टी 100 ते 170 रुपये, बदले कांदे 50 ते 135 रुपये असा बाजारभाव होता. जुन्या कांद्याच्या 340 पिशव्या होत्या, त्याला बाजारभाव 100 ते 333 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. बटाटा आवक 210 पिशवी, बटाट्याला 70 ते 200 रुपयापर्यंत बाजारभाव होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.